सातपूर पोलिसांनी महिंद्रा सर्कल सातपूर परिसरामधून कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या गायींसह पिकअप वाहन व संशयित आरोपीला ताब्यात घेऊन लाखो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. महिंद्रा सर्कल सातपूर परिसरात बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी सापळा रचून मायको सर्कल येथे पिकअप वाहन एम एच चौदा एफ टी सोळा पंचावन्न संशयित आरोपी यांना ताब्यात घेतलं. यामध्ये कोंबून भरलेल्या गायी आढळून आल्या. या गायी कत्तलीसाठी घेऊन जात असल्याची माहिती समोर आली. सातपूर पोलिसांनी संशयित आरोपीसह पिकअप वाहन तसेच कत्तलीसाठी घेऊन जात असलेल्या गायींसह लाखो रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला. पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे यांच्या पथकाने ही कामगिरी केली. राज्यामध्ये गोमांसावर बंदी असतानाही अनेक बेजबाबदार नागरिक नियमांचं उल्लंघन करून गायींची कत्तल करत असल्याच्या घटना वारंवार समोर येत आहे. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.